श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, mamghadli vivah mandalमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आम्ही एका उपवराचे स्थळ घेऊन आपल्यासाठी आलो आहोत. विवाह नोंदणी नंबर पी व्ही एस दहा झिरो सहा नव्वद. मुलाचे जन्मस्थान आहे मुंबई. जन्मतारीख आहे दहा जून नाईन्टीन नाईन्टी, सकाळी आठ वाजून एक मिनिटाने. मुलाची रास आहे धनुरास, पूर्वाषाढा नक्षत्र, मनुष्यगण मध्यनाडी. मुलगा पाच फूट पाच इंच, गव्हाळ आणि मध्यम बांधा. मुलगा Bsc I T झालाय आणि एका एम एन सी कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतोय. मुलाचं वार्षिक उत्पन्न आहे बारा लाख. मुलाच्या घरी त्याचे वडील आहेत सेवानिवृत्त, आई गृहिणी, एक बहीण आहे लहान, ती अविवाहित. मुलगा कुडाळ सिंधुदुर्ग येथील आहे. मुलगा राहायला विरारला. जात हिंदू कुंभार, मराठा हिंदू कुंभार. मुलाच्या अपेक्षा अशा आहेत, मुलगी I T क्षेत्रातली या अकाउंट्स लाईनीतले क्षेत्रातील असावी आणि अनुरूप. आता आम्ही अशीच रोज काही स्थळे घेऊन येणार आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका नवीन असाल तर, आणि शेअरही करा जेणेकरून हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल ज्यांना याची खरोखर गरज आहे. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.